सर्वांना स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर जसं की चाललंय, प्रथमेशने ठरवलंय की आपण डेलीच आपल्या ब्लॉगरचे दिवस कसा असतो हे दाखवायचं. तर आज माझा नंबर आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मी दिवसभर काय काय करते, कसं कसं माझं शेड्यूल असणार आहे. तर सुरुवातच आज खूप उशीर उठण्याने झाल्या माझी खरं तर, कारण की सर्दी झाली, आवाजात तुम्हाला लक्षात येत असेल, आणि गोळ्या खाल्ल्या की लवकर जाग येत नाही, त्यामुळे उशीर झाला आणि सगळा माझा गडबड गोंधळ सुरू आहे सध्या, आणि त्यातच हा ब्लॉग शूट करायला लागलोय मी आज. तर चला मी आता आलेला आहे बागेमध्ये, पाहू शकता माझी सुंदर अशी टेरेस गार्डन आहे. मी याची बऱ्याच वेळा व्हिडिओ टाकलेले आहेत आणि खूप छान छान नवीन आता झाडे पण लावलेले आहेत आपण. आणि आता मी सध्या तर खरं सांगा फुलं काढलेत आता, सकाळची अंघोळ वगैरे झाल्या, चहा वगैरे घेतलेला आहे आणि आता मी इथं बघा फुलं किती सुंदर सुंदर फुलं आहेत, सगळ्या व्हरायटीची फुलं तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आत्ता जस्ट स्टॉक आहे बघा, केशरी कलरचं कृष्णकमळ मी काढले, जांभळ्या रंगाचं कृष्णकमळ आणि हे बाकी सगळी व्हरायटी. मग त्याच्यामध्ये गौरीची असू दे, शेवंती असू दे, जास्वंदी असू दे, आपल्या विठ्ठलाला व्हायची तुळशीसुद्धा वरती आहे. सगळ्या प्रकारची झाडं आपल्याला वरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर आणखीन एकदा पहा आपली सुंदर अशी मस्त असं ही बाग. चला तर हे काम झाल्यानंतर माझं काय असतं पुढचं काम, सगळ्यात मोठं दिव्य मित्रांनो, तर ते काय दिव्य तुम्हाला सांगतो. तर ही आमची ज्ञानेश्वरी माऊलीला आमच्या उठवायचं, महाराणी साहेबा काय उठत नाही. ज्ञानेश्वरी उठा. तर मॅडमची शाळा असते तरीसुद्धा मॅडम आमच्या 9ला उठतात, 10 वाजेपर्यंत आवरतात, 10:30ला शाळेला जातात. चला तर मित्रांनो ही काय अशी उठत नाही, हिला उचलून घ्यायला लागतंय आणि खाली न्यायला लागतंय मला, आणि त्यानंतर ती आवरते. आणि तुमचे मेन ब्लॉगर इंजिनियर साहेब गेलेले आहे जिमला, खूप छान मेंटेन केले त्यांनी स्वतःला आणि आपण पण थोडं केले, खरं अजून करायचं आहे. चला प्रथमेशला उठवले, प्रथमेशला कामाला लावले. तर प्रथमेशला काय कामाला लावले तुम्हाला दाखवतो खाली. चला चला तर बघा खाली आलोय आणि प्रथमेशनं माझं काम केलंय का, केलंय का? अय गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि प्रथमला सांगितलेलं काय काम सांगितलं प्रथम?
ते वायझर बसवायला सांगितलं जरा अर्धा तास खेळायला लागले, जाऊन उठलो तिथं दाबलं नुसतं ते बसलं.
मित्रांनो खरं तर पहिल्यांदा हे ना एका झोटात माझं काम ऐकलंय आणि लगेच केलंय. खरं तर नाही 10 वेळेस आहे ना ते प्रथम कर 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 असा ह्यो ब्लॉगर आहे बरं का. ह्यो माझं काम ऐकत नाही, माझं पप्पांचं ऐकतंय, माझं ऐकत नाही. मला लय दमवतंय, मला लय दमवतंय आज.
ऐकतो मित्रांनो सगळं. व्लॉग एडिट करणं माझ्याकडे आहे, एवढं लक्षात ठेवा.
नाही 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 खरं हे त्यात ऍड करायचं असतो. आणि ही बघा आमच्या ओवीराणीला काय झाले, ओ काय झाले,
उलटी येते आणि पोट बिघडले.
उलटी त्यान पोट बिघडले, त्यामुळे ओवीच्या शाळा बुडणार आहे, ओवी शाळेला जाणार नाही, होय ना वे? ओके का? आणि इकडं एक प्लॅनिंग चाललंय बघा एका पोराचं, इकडं प्लॅनिंग चाललंय की स्कॉलरशिपचा क्लास असतोय 9:30ला आणि आता ओवी जाणार नाही, त्यामुळे आपल्याला निदान शाळेला जायला लागणार आहे.
हो, हसते बघा, हसते.
खरं शाळा बुडवू शकत नाही, खरं क्लास तरी बुडवू शकतोय आपण, असं प्लॅनिंग बघा कसलं भारी चाललंय. दाद्या उठलाय लवकर, खरं अंगावर पांघरू घेऊन झोपलाय.
3.
चला काय बघूया प्लॅनिंग त्याचं कसं कसं सक्सेसफुल होतंय. आणि इकडे काय चाललंय सांगतो तुम्हाला. चला ही आमच्या मोठ्या जाऊबाई, आमच्या मोठ्या जाऊबाई बघा हा, तर आमच्या मोठ्या जाऊबाई बघा स्वयंपाक करायला चपातीला लागल्यात आणि माझं अजून काहीच काम झालेलं नाही. त्यांनी काय काय जेवण केलंय?
स्वयंपाक झालाय आमचा, फक्त चपाती राहिल्या.
काय काय जेवण केलंय सर दाखवा की जरा बघा.
बटाट्याची भाजी ताईंनी केल्या म्हणून आम्ही आज एवढीच भाजी केली डब्यात.
होय, रात्री मी एवढा स्वयंपाक करून ठेवलाय, काल गुरुवार होता. आणि हो का टोमॅटोची भाजी.
आणि मुलांना केले टोमॅटो.
चला जेवायला या बघा, गरम गरम चपात्या करायला आमच्या ताई, खायला या.
गरम गरम चपाती खावा.
आणि इकडे बघा आमच्या ह्या मधल्या जाऊबाईंचं काय चाललंय.
पाळी भरायला.
<laughs> आवाज सुदैव आमच्या मधल्या जाऊबाईंची दाढ दुखत्या, त्यामुळे बोलायला येत नाही सध्या. आणि पाणी भरायला लागलेत, <laughs> आवाज गेलेला आहे ताईंचा आमच्या. आणि पाणी भरायला बघा ताई. आमचं एक लय भारी आहे की घसर असल्यामुळे आम्ही नुसती जरी मोटर सुरू केली तर आम्हाला पाणी येते, त्यामुळे पाणी कधी येऊन गेलं सकाळ तरी काही प्रॉब्लेम नसते. तर असं पाणी भरायल्यात. आणि इकडं तुम्हाला दाखवतो आता माझं डिपार्टमेंट इकडं आहे. आता फुलं आणले तुम्हाला दाखवलेत. कालची गुरुवारची पूजा आहे आपली मार्गशीर्षची, आणि आज माझा खरं तर शुक्रवार आहे, म्हणजे मी आणि वैभवलक्ष्मीची पूजा मांडणार आहे. चला तर आता मी आधी सगळी कामं करते आणि पूजा केल्यानंतर तुम्हाला दाखवते मी पूजा कशी केली आहे वैभवलक्ष्मीची. तर बघा माझी वैभवलक्ष्मीची पूजा झालेली आहे आणि खूप मस्त असं आनंदमय वातावरण झालंय आणि माझं पूर्ण फायनली काम झालंय. इकडे आमच्या मम्मी गुळाचा चहा बनवायलात बघा. मम्मी कसा चहा बनवलाय सा? कोरा चहा, गुळाचा चहा.
कोराचा गुळाचा.
या चहा प्यायला या गुळाचा. आणि बाहेर काय चाललंय बघा. हो का, आमची सगळीजण बसल्यात. खरं तर किती वाजलेत आता? 10ला 10 मिनिटं कमी आहेत. आणि सगळी जनता आमची बसली आवडीनं. बघा मोठे भाऊजी आता कॉलेज जाणार आहेत. इकडे भाऊजी बसलेत, हे मधले भाऊजी आमचे जेवायला लागलेत बघा. आणि श्लोक बघा तोंडवर करून बसलाय कसा. आणि दादी आमचा जीवन बसलाय. ए श्लोक, होतंय का जीवन? आणि गुंड्या आमचा बघा काय खायलायस गुंड्या?
विष्णू दाखव विष्णू.
हा काय आहे ती?
काय नाव त्याचं?
काय आहे? नागिन खायला लागलाय आमचा गुंड्या. आणि बघा इथे ताई जेवायला बसले. आणि ज्ञानेश्वरी माऊली बघा आमची
विष्णू दा विष्णू.
जेवायला बसल्या. ज्ञाना काय खायलास?
कधी नाही ते हाताने खायला.
बटाटा कधी नाही ती हाताने खायला बटाटा. आणि सगळ्यांची गडबड सुरू असते रोजच सकाळी, कारण.
विष्णू ग.
आणि ह्यो विष्णू बघा आमचा आज सुट्टी घेणार आहे. फायनली त्याचं प्लॅन सक्सेसफुल झालाय दादूचा, होय ना दाद्या?
दादू निवांत.
आणि सगळ्यांना 10:30 पर्यंत शक्यतो सगळ्यांना आम्हाला जायचं असतंय, त्यामुळे गडबड गोंधळ सुरू आहे. चला तर आता सगळ्यांचं आवरून घेऊया. तर जसा की आज माझा शुक्रवार आहे तुम्हाला सांगितलं, तर मी तर शाबू केलाय बघा आणि देवाला नैवेद्य दाखवलंय. छान असं मस्त शाबू देवाला नैवेद्य अर्पण केलंय. आणि आता मी खाणार आहे, खाऊन घेणार आहे आणि त्यानंतर मुलांना शाळेत सोडायची तयारी करायची आहे. खूप गडबड आहे. चला तर आता मुलांचा खाऊन घेतो आणि त्यानंतर मुलांचा आवरायचं. माझा फराळ करून झालाय आणि मी आता वर या लागलोय. इंजिनियर साहेब जिममधनं आलेले आहेत आणि इथं वर येतात बघा ते आवरायला. चला तर आता काय करायला बघूया. आज खरं तर उशीर झालाय जसं तुम्हाला सांगितलं. आणि इंजिनियर साहेबांना बघा कामाला लावलेलं आहे अशा तऱ्हेने आणि हंतरून काढत आहेत. अहो मी आज 7:30ला उठलेले आहे. आज उशीर झालाय मला, त्यामुळे बघा कसं नवऱ्याला कामाला गोड बोलून नवऱ्याला कामाला लावण्यात एक्सपर्ट असतात महिला, तशातलीच मी एक आहे, होय ना हो? तर बघा काय हो, कसं झालं वर्कआउट आज? आणि मस्त झालं ना? आणि बघा की आता खाला मग जरा बाजूला दाखवूया. प्रथम न परवा व्यवस्थित नाही दाखवलेलं जरा. इकडे बघा हिरो आमचा, तुमचा ब्लॉगर हिरो झालेला आहे आता. चला, काय करायलायस बा आज? उन्हाला का बसलायस? रोज बसतायस का रे? आ खरं आज का बसलायस? आज का बसलायस? इथं का बसलायस? मम्मी हो 10:30ला कुठं जातोय खरं सांगा? वरती जातोय की नाही? हा बघा इकडे प्रूफ आहे, तो 10:30ला वर जातोय की नाही? खाली बस म्हणल्यावर कधी बसतोय का? खरं आज नाही, खरं आज का बसलायस प्रथम?
गुंड्याला बघून बसलो का नाही इथं? गुंड्याला बघून इथं बसलो.
नाही मित्रांनो, खोटं चाललंय, कारण की वर लय पसारा पडलाय आणि तो पसारा राहिलेला तो आवरायचा आहे. हा होय, आणि टावेल तिथं दाखवला असतं तुम्हाला मित्रांनो पप्पानी. आताच आहे काय, थांबा तो पण दाखवतो. तर बघा या ब्लॉगरचा आज या बरोबर फजिती करणार आहे आणि घावलंयस. वर तर जायचं, पप्पांनी हांतरून काढले, पसारा आवरायचायस. चल जा जा.
कुठला पसारा?
नाही नाही हो का, हो काय का, जा जा.
मी काय, मला काय माहित सुद्धा नाही बाबा.
नाही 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 नाही, असू दे, तरी सुद्धा वर जायचं आणि आवरून यायचं.
मी आज कधी नाही ते बसलोय उन्हाला.
चला मित्रांनो, पतुले आज बरोबर घावलाय आणि 10:30 वाजले तो का, शाळेच टायमिंग झालंय. आणि कशी बघा आमची लोळायला लागलेत सगळेजण गाडव, होय ना?
मी आज जाणार शाळेला कारण माझं बिघडलंय.
हा हिचं बिघडलंय, हिचं बिघडलंय म्हणून ह्याचं बिघडलंय आज अचानक. खरं याला दुपारी मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह मध्ये.
मी माझं पण बिघडलंय म्हणून तरी पण मी शाळेला चालले.
हा ही आमचं लय चांगलं शाने जाणार आहे.
आणि मेंढरा बघा, मी नाही जाणार शाळेला.
आणि हा आयडी काय म्हणाल्या बघ, सुट्टी. आणि तुला काय र, तुला सुट्टी पाहिजे काय? आणि याला रोज सुट्टी पाहिजे असते, याला शाळेला जायला नको आहे.
मम्मा, शाळेला जायचं.
हा शाळेला तुला घालवणार आहे मी 11:30 पर्यंत. मित्रांनो काय विषय झालाय की आता गॅदरिंगचं,
सगळ्यांनी सुट्टी घ्या.
हा सगळ्यांनी सुट्टी घ्या. चला तर आजीचा सांगितलंय, आजीचं डोकं फिरवायला आज आजीला सगळी पोरं पाहिजेत, लय दमवत्यात दिवसभर. खरं शाळेत गॅदरिंगची प्रॅक्टिस सुरू आहे, डान्स शिकवायला लागलेत, त्यामुळे ह्या सगळ्यांना शाळेला घालणार आहे. आमची ज्ञानू तर काही घरात राहणार नाही, ही दोघांचं काही माहित नाही. आणि श्लोकड्याला आनंद झालाय. काय आनंद झालाय रे? काय झालंय रे? का नाचायलायस? आईना सुट्टी दिल्या. चला बघूया काय होतंय. चला तर मित्रांनो सगळं आवरून झालंय आणि मी इथं 11:30 वाजलेत, मुलं सगळी शाळेला गेल्यात.
अ मम्मा तिथं
खरं ज्ञानूची जरा तब्येत डाऊन होती आणि गॅदरिंगचं प्रॅक्टिस आहे म्हणून शाळा, हा तर शाळेला चुकवायची नाही म्हणून ज्ञानानं आणलंय शाळेला सोडायला.
बघा मम्मा, तिथं पोरी आली.
त्यामुळे मी आणि तिकडे इंजिनियर साहेब थांबलेत, तर हिला शाळेत सोडायला. चला त्यांना शाळेत सोडूया. गॅदरिंगचं प्रॅक्टिस आहे म्हणून हिला शाळेला जायचंय खरं तर, नाहीतरी मी नाही म्हणते असती. बाकी सगळी मुलं घरात आहेत, श्लोक आणि ज्ञाना दोघं जण शाळेला आलेत, त्यामुळे ह्यांना सुट्टी उद्या द्यायची. चला ज्ञानाला सोड. तर ज्ञानूला शाळेत सोडलंय आणि आम्ही आता बघा इकडे इंजिनियर साहेब आमचे आणि मी तर गावात चाललोय. इंजिनियर साहेबांना टी शर्ट घ्यायचे दोन. खूप दिवस झालं मी म्हणायला लागले टी शर्ट घेऊया घेऊया, खरं फायनली आज तयार झाल्यात. बघूया, चला इंजिनियर साहेबांना टी शर्ट घेऊया. तर टी शर्ट घ्यायला गेलेलो, खरं जसं पाहिजे तसं टी शर्ट काय मिळालं नाही, त्यामुळे परत आलेलो आहे आणि बॅक टू वर्क. आता बघा हे माझं काम आता मी स्टार्ट करणार आहे. किती वाजले आज? खरं तर वेळ झाला आहे 12 वाजायले, ज्ञानला सोडायला गेल्यामुळे. चला तर आता काम करणार आहे. तर काम सुरू आहे बघा ऑफिसचं आणि आत्ता वाजले 2 वाजून 8 मिनटं. थोडासा छोटासा ब्रेक घेणार आहे आणि आमचे बॉस बघा इकडे बसलेत. अहो काम करतोय का मी? <laughs>
तुझं तोंड दाख, काय झालंय सांग.
काम करायला लागलोय, खरं डोकं भंजायला लागत झालंय. मला असा विचार येतो की हे माणूस कसा काम करतोय, आमचा बॉस माणूस नाही म्हणलं पाहिजे, बॉस आमचा. कारण मी हो का इथं माझं हे काम सुरू आहे, मला एक स्क्रीन आणि हे सगळं सुरू आहे माझं. खरं याच्या मागं दोन कामं सुरू आहेत. खरं हे आमचं <laughs> बॉस आहे, त्याच्या खटपटी इतके असतात की एका दोन स्क्रीनवर 10-12 कामं सुरू असतात. ज्यावेळी रात्री लॅपटॉप बंद करत असते, हां तुम्हाला दाखवत, रात्री मी लॅपटॉप म्हणजे PC बंद करते तेव्हा मला लक्षात येते हो का किती फोल्डर सुरू आहेत बघा.
किती स्क्रीन सुरू आहे दाखव. फोल्डर किती सुरू आहे झालं फोल्डर
म्हणजे हां
यायचा. इथं फोटोशॉप,
हो का
इथं कोडिंग,
<laughs> म्हणजे एका मेंदूमध्ये ह्या किती सुरू आहे हो का.
इथं बॅकग्राऊंड,
इकडे बघा, ही सगळं एवढी कामं सुरू असतात आणि
इथं सुरू आहे, इथं सुरू आहे, इथं 3 टॅब सुरू आहेत.
हो का
ह्याच्यात तर लई टॅब सुरू आहेत. ह्याच्यात किती टॅब सुरू आहेत?
किती टॅब सुरू आहेत बघा. हो का इथं वर खंडीवर टॅब सुरू आहेत, वरी ना बघा तुम्ही. तर बघा या एका मेंदूमध्ये किती कामं सुरू आहेत आणि मला एक 2-3 काम आहेत ठराविक, तर त्यांना सुद्धा कंटाळा येतोय मला. तर चला ब्रेक घेऊया आता, काहीतरी लाईटली काहीतरी खाणार आहे मी. तर आता खरं तर कॉफी घेणार आहे, ह्यांना नको आहे. चला आता खाली जाऊया आणि कॉफी घेऊन या. चला तर खाली आलोय आणि आले आले मी आमच्या पतुल्याला सोबत आलोय.
हा, इथेच कॉफी करते, कॉफी करून टाक तिथे.
हो का काय चाललंय, काय चाललंय?
इधर आओ.
इधर आव. नाही नाही, स्क्रीन दोघांनी जर बदलली असली एका सेकंदात.
नाही बर
हा नाही, ह्याचं काहीतरी चाललंय. हो प्रणव आहे आणि ह्याचं काय चाललंय एडिटिंग, आणि प्रथमचं काय चाललंय बघूया.
मी प्रथम एक आपण शूट करणार आहे ते त्याची सेट तयारी चालली बघा.
नाही नाही बिचार, खरं सांग का, खरं सांगूया, खरं सांगूया, खोटं नाही. खरं बिचारायला सुट्ट्या आणि सोमवारपासनं नाही, शनिवारपासनं ना, उद्यापासनं, हां उद्यापासून कॉलेज सुरू होणार आहे.
उद्या, हा उद्या, उद्या मोस्टली
खरं सुट्टीचा चांगला सदुपयोग केलेला आहे. अजून काहीतरी एक नवीन करायला चाललंय, ट्राय चाललाय त्याचं, हे काहीतरी चाललंय, तयारी चालल्या.
हा चाललंय आपले, त्याची तयारी चालली आहे मित्रांनो. खूप मोठा असं गोष्ट आहे, म्हणजे पहिल्यांदा असं काहीतरी बाहेरचा प्रोजेक्ट घेतलाय का नाही.
हा प्रोजेक्ट प्रथम ना स्वतःच्या स्वतः एकट्याच्या जीवावर.
एकटा माझ्याशी सपोर्टला प्रणव दादा आहे का?
हा आहे, हा आणि आहे सपोर्टला प्रणव, आणि हा प्रणव आहे बघा. दोघांचं चाललंय आपलं भारीपैकी. चला करा. ब्लॅक कॉफी घेणार आहे का दोघं जण कोण?
ब्लॅक कॉफी नाही, तू घेणार आहेस थोडी?
ए घेणार आहेस काय? पितोयच नाही बघ, ते पितोय की. आमच्या प्रथमला नको आहे. चला.
चला तर जसं की तुम्हाला म्हटलं हो का, ब्लॅक कॉफी करून आणल्या आणि मस्तपैकी मी इथं पापड आणलेत खरं तर मला आणि इंजिनियर साहेबांना खायला. आणि एक चोर आलाय बघा, हे नी आमचे काही खाणार नाहीत.
मी नाही खात.
आणि एक चोर आलाय, का आलायस तू गुंड्यावर?
वास घेत आलाय, वास घेत.
वासाड्या वास घेत आलाय. ह्या सगळ्यांना मी खाली तर पापड देऊन आलोय खाली. एक तर शाळा बुडवल्या, दुसरं तर आज डबा दुपारचा खाल्लेला नाही आणि आता पापड मागायला ह्यो वर आलाय बघा. तरी मी म्हटलं ह्यो वर कसा काय आला?
कुठे गेला असं करतो.
बोल की आता काय तर बोल की.
ठीक आहे,
पापड पाहिजे.
पापड पाहिजे, घ्या की हो.
बस का?
बस का? ओके का?
ठीक आहे, बस.
जातो की कधी?
नाही बाबा.
आता हो का काम झालं की लगेच ह्यो खाली निघाला बघा. <laughs> तर मित्रांनो आता 4 वाजून 10 मिनिटं झाल्यात आणि थोडासा आता ब्रेक घेतला ऑफिसमधनं. आणि मी आता काय करायला सांगतो तुम्हाला. तर काइनमास्टर ॲप्लिकेशनवर मी एडिट करायला लागलोय. खरं तर आपलं जो तुम्हाला माहिती आहे आपलं गार्डन खूप छान आहे, त्याच्याशी रिलेटेड मराठीमध्ये असणारा चॅनल किंवा हिंदीमध्ये असणारा चॅनल त्याचे व्हिडिओ मी अपलोड करते. आता 4 वाजता थोडासा एक 15 मिनटं वेळ देते आणि त्यानंतर आपलं बाकीचं ऑफिस वर्किंग किमान 5:30पर्यंत सुरू असते. चला तर आता हे काम करून घेते. आणि तर 6 वाजले, ते निसान झालेले आहे आणि दिवाबत्ती केली आम्ही पाहू शकता. आणि जसं की तुम्हाला सांगितले सकाळपासून की मी वैभवलक्ष्मी मातेचा उपवास करते, तर आता मी वैभवलक्ष्मीची जी पूजा कथा असते ती वाचणार आहे आणि त्यानंतर नैवेद्य करणार आहे. चला तर आता लक्ष्मीचं पुस्तक वाचून घेते. हा आजचा मेनू आणि अशी ही माझी पूजा. चला तर आता काय करणार आहे, सगळं आवरले, आता उपवास सोडणार आहे. जेवायला तुम्ही सगळीजण. चला जेवून घेऊया आता. हो का, आम्ही जेवण झाले आमचं, आम्ही ज्ञानाला चारायला लागलो.
सर्वात महत्त्वाचा धडा आहे. त्या दिवशी या कॉन्फ्लिक्टबाबत अधिकाधिक माहिती मिळवण्याचा ते प्रयत्न करतील.
खरं ज्ञानाची नौटंकी तुम्हाला बघायला मिळाली. हा ज्ञाना कर.
पण शोधामुळे या आणखीन वाढत असल्यामुळे 19 डिसेंबरला नेमकं काय होतं याची उत्सुकता जगाला लागली.
ओ गाई मला म्हणतं की तुझ्या तोंडा ग्लो पाहिजे, म्हणजे मित्रांनो याचा अर्थ हे होतोय की मी काळी आहे.
तुम्हाला या सगळ्या बाबतीत काय वाटतं? 19 डिसेंबरला नक्की काय होईल?
जेवताना नौटंकी चालल्या, कारण मेथीची भाजी आणि चाकूचं गरगट केले ती घालायचंय पोटात, त्यामुळे सगळी नाटकं चालल्यात.
तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती बघण्यासाठी
पोटात कसं घालणार?
बघा लाईव्ह बघा तुम्ही आता बघा
पोटात कसं घालणार?
कसं. तर फायनली मित्रांनो सगळी कामं झालेली आहेत आणि आता झोपायची वेळ झाल्या. तर कसा वाटला आजचा माझा हा दिवसभराचा शेड्यूल तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलाय. आणि इकडे काय चाललंय बघा पुतळ्याचं नाही. चला तर मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.
कुकुल्याचं नील अरे कुकुल्याचं नील मी सांगितलं.
झालं का तुझं बोलून? हा चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
ए,
तोपर्यंत good night, take care, जय हिंद, जय
bye bye bye.
जय.
महाराष्ट्र.